अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथील पत्रकार अजय प्रभे यांच्यावर पेट्रोल डिझेल माफियांनी केलेल्या प्राणघातक हल्ल्यातील हल्लेखोरांवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्यात यावी, यासाठी मूर्तिजापूर तालुक्यातील सर्वपक्षीय पत्रकार संघटनांनी बोरगाव मंजूचे ठाणेदार मनोज केदारे यांना निवेदन दिले आहे. सदर निवेदन देतेवेळी पत्रकार बबलू यादव, प्रतीक कुरेकर, सुमित सोनवणे, जोशी सर, धनराज सपकाळ, संजय उमाक, विलास नसले, अकोला जिल्हा ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष रोहित सोळंके यांच्यासह असंख्य पत्रकार बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. सदर हल्लेखोरांवर पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सुद्धा यावेळी पत्रकार संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.
मोफत कारवाईवर.
समोर या, या समोर या, या समोर. हां, बस बोलून काढा. ठीक आहे, आता तुला लागेल.